भंडाऱ्यात दुचाकीवरून महिलेची सोनसाखळी चोरणाऱ्याचा प्रकार घडला. यावेळेस दीड तोळ्याची सोन्याची चेन चोरांनी लंपास केली. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. दरम्यान पीडित महिलेनं तुमसर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. प्रतिभा बुर्डे या आपल्या मैत्रिणीकडे जात होत्या, त्यावेळेस वाटेत हा सगळा प्रकार घडला. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस चोरट्यांचा तपास करतायत. अमरावतीच्या बालसुधारगृहातून मुलांचं अपहरण करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे. जून महिन्यात विजय माने या सात वर्षीय मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. मिरचना आणि अशफाक काळे या यांनी पालक असल्याची बनावट कागदपत्र दाखवून मुलांचं अपहरण केलं होतं. बनावट सरपंचांच्या दाखल्यासह आधार कार्ड दाखवून मुलाला पळवल्यानं खळबळ उडाली होती. त्यानंतर गेल्या तब्बल तीन महिन्यानंतर कोतवाली पोलिसांनी विजयची सुटका केली. अहमदनगर पालिका रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे रिक्षामध्ये जन्म घेतलेल्या बालकांचा मृत्यू झालाय. पालिकेच्या देशपांडे रुग्णालयामध्ये गरोदर महिला उपचारासाठी दाखल झाली, मात्र रुग्णालयात सोनोग्राफी मशीन बंद असल्यानं महिलेला दुसऱ्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. तपासणीनंतर महिला पुन्हा देशपांडे रुग्णालयामध्ये येताना महिलेची रिक्षामध्येच प्रसूती झाली आणि लगेचच बाळाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आमदार संग्राम जगताप यांच्यासह महिलेच्या कुटुंबियांनी रुग्णालय प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या मोहदच्या शिवारामध्ये मोहदाच्या शिवारामध्ये वाघानं एका गुराख्याला ठार केलंय. दबा धरून बसलेल्या वाघानं सुरुवातीला एका गायीवर हल्ला केला आणि त्यानंतर झाडाखाली बसलेल्या सखाराम टेकाम यांच्यावरही हल्ला केला. वाघानं गुराख्याला तब्बल दोनशे फूट फरफटत नेलं. एका दिवसातली ही दुसरी घटना असल्याचं मोहदा परिसरात भीतीचं वातावरण आहे. बेळगाव महानगरपालिकेतर्फे पंचवीसहून अधिक माकडांना जंगलामध्ये सोडण्यात आलंय. बेळगावच्या कणबर्गीमध्ये माकडांनी उच्छाद मांडला होता. घरात शिरून खाद्यपदार्थ पळवणं, लोकांच्या अंगावर दात विचकून धावणं, घरांची कौलं फोडणं या सगळ्या प्रकारामुळे गावातले लोक त्रस्त झाले होते. त्यामुळे वैतागलेल्या नागरिकांनी महापालिकेकडे तक्रार केली. अखेर सापळा रचून एका दिवसात पंचवीसहून अधिक माकडं पकडण्यात आली आहेत आणि त्यांना जंगलात सोडून देण्यात आलंय. अकोला परिमंडळ महावितरणच्या भरारी पथकानं तब्बल साडेदहा लाखांची वीज चोरी पकडली. अकोला परिमंडळांतर्गत असलेल्या अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत तीन जिल्ह्यांमध्ये पस्तीस जण थेट वीज चोरी करताना आढळून आलेत. या कारवाईमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये दहा, बुलढाण्यात दहा आणि वाशिममध्ये पंधरा जण वीज चोरी करताना पकडले गेले. सर्वाधिक साडेपाच लाखांची चोरी अकोला जिल्ह्यातच पकडण्यात आली आहे.